जय महाराष्ट्र मित्रांनो, राष्ट्रप्रथममध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, नाना पटोले यांनी मराठ्यांना ओबीसी आरक्षण देण्याला विरोध केला आहे. त्यामुळे काँग्रेसचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत हे पुन्हा एकदा महाराष्ट्राला आता समोर आलं आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाला खोटं बोलून मराठा समाजाची मतं मिळवली आणि आता हेच नेते मराठा आणि ओबीसी अशा दोन्ही समाजाची दिशाभूल करत आहेत. त्यामुळे मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण हवे की नको हे पुन्हा एकदा महाविकास आघाडीवाल्यांनी जाहीर करणं तितकंच गरजेचं झालं आहे. मित्रांनो, नाना पटोले म्हणतात की मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ नका, मग यांनी ही भूमिका लोकसभा निवडणुकी अगोदर का घेतली नाही? कारण मित्रांनो, मराठा समाजाचे यांना मतदान लोकसभेमध्ये हवे होते आणि आता त्यांची दिशाभूल त्यांनी केली. तर स्वतः विजय वडेट्टीवार हे ओबीसी मंत्री असताना महाराष्ट्रामधील ओबीसींचं स्थानिक स्वराज्य संस्थेतील आरक्षण त्या ठिकाणी त्यांनी घालवलं आणि आता लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा मतावर निवडून आलेले नाना पटोले असतील, खासदार वसंतराव चव्हाण असतील, खासदार कल्याण काळे असतील किंवा अमर काळे असतील, हे आता आपलं तोंड शिवल्यासारखे गप्प बसले आहेत. मित्रांनो, आता कुठे गेले हे तुमचे नेते? मित्रांनो, यांना आपण आता सवाल उपस्थित केला पाहिजे. खासदार बंटी पाटील असतील, विश्वजित कदम असतील, हे स्वतःला मराठे नेते म्हणून घेतात. या सगळ्या नेत्यांना इतर प्रश्नावर बोलायला फार जमतं, पण मला प्रश्न पडलाय की काँग्रेसच्या या सर्व नेत्यांना काँग्रेस पक्षाची मराठा आरक्षणाची भूमिका स्पष्ट करायला का जमत नाही? आणि हे आणि यांचे सगळं काँग्रेसचे वरिष्ठ नेते यांच्या पक्षाची भूमिका नेमकी कधी स्पष्ट करणार आहेत? मित्रांनो, आपण यांना यांची भूमिका स्पष्ट करायला सांगितलं पाहिजे, त्यांना भाग पाडलं पाहिजे. कारण आरक्षणासारख्या संवेदनशील मुद्द्यावर मराठा समाजाची दिशाभूल करून स्वतःची राजकीय पोळी शेकून घेणे सर्वच पक्षांनी थांबवावे. खास करून काँग्रेस, उबाठा यामध्ये आघाडीवर दिसत आहे, कारण यांनाच यामध्ये जास्ती लाभ होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आपण बघितलं की लोकसभेमध्ये देखील महाविकास आघाडीने याचा मराठा आरक्षण या आंदोलनाचा सर्वाधिक फायदा झाला. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडी आजपर्यंत आपली भूमिका स्पष्ट करायला दिसत नाहीये. हे कुठेतरी चुकीचं आहे आणि यासाठी आपण त्यांना त्यांची भूमिका जाहीर करण्यासाठी भाग पाडलं पाहिजे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि आजच्या पुरतो इथंच थांबतो. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.